दे पोटसुदे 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 पोटसुलेला आहे. आपला दवाखान्याच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी औषध देण्याचा प्रयत्न केला तरी राहुल गांधीचा आवा आजार काय चांगला झाला नाही आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्यामुळं काँग्रेसच्या पोटात पोटसुळा उठलेला आहे, असं आमदार dilip lande सांगतात.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गोरगरिबांच्या व्यथा माहिती असणारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना त्यांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजना या संकल्पनेतून महिलांचा सन्मान करण्याच्या हेतूने प्रत्येक महिलेच्या खात्यावरती पंधराशे रुपये देण्याची जी योजना आणलेली आहे, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व आया बहिणींनी या रक्षाबंधनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सरकारला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आशीर्वाद हे पाहिल्यानंतर काँग्रेसच्या पोटामध्ये पोटसुळा उठलेला आहे. आपला दवाखान्याच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी औषध देण्याचा प्रयत्न केला तरी राहुल गांधीचा आवा आजार काय चांगला झाला नाही आहे. त्याच्यानंतर त्याची लागण काँग्रेसमध्ये झाली. केदार नावाचा कोणतरी एक सुनील केदार नावाचा कोणतरी आहे, याला आया बहिणी असतीलच, त्याच्याबद्दल महिला बोलतील, मी बोलणार नाही आहे. परंतु एक चांगली योजना महिलांच्या हक्काची आहे, हे काँग्रेसवाल्यांच्या काय बापाची नाही आहे, जे देऊ शकले नाही आहेत यांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना कधी आली नव्हती, ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हृदयामध्ये होती, ते महिलांच्या चरणावरती ठेवलेले आहे. आणि म्हणून अशी योजना कायमस्वरूपी राहावी. या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयाच्या ऐवजी तीन हजार असो, पाच हजार असो, असं मानधन करून माझ्या आया बहिणीचा सन्मान करावा आणि ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक आया बहिणीच्या घरापर्यंत पोचावी, यासाठी या महिलांची ताकद, या महिलांची शक्ती या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आणि काँग्रेसवाल्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी ही ताकद आज आलेली आहे. हा निषेध या ठिकाणी फक्त हा आवाज आहे, हे केदारच्या कानाखाली हा आवाज पोचेल, अन्यथा या रणरागिणी त्यांची ताकद दुर्गा देवीचा जो अवतार आहे, अहिल्याबाई होळकरनी जे करून दाखवलेलं आहे, हे ह्या महिला करून दाखवतील. आणि केदार असो या काँग्रेसवाले असो, यांना त्यांच्या